हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण बघत आहोत स्वानंदीचं, म्हणजे माझ्या 7 Month Complete बेबीचं डेली रूटीन. ती काय करते, काय <laughs> जेवण करते, कशी राहते दिवसभरात, तिचं अंघोळ, मालिश वगैरे सगळं काही. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला हा 7 Month Complete बेबीचा डेली रुटीनचा व्हिडिओ आहे आणि याचा पार्ट 1 आलेला आहे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आणि हा पार्ट 2 आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्वानंदीचा नाश्ता वगैरे उठल्यानंतर घुटी वगैरे दिल्यानंतर मालिश करून तिची अंघोळ झाली होती. आज तिची अंघोळ झाल्यानंतर तिचं छान मी अंग पुसून घेते सगळ्यात आधी आणि अंग पुसल्यानंतर छान मस्त पूर्ण अंगाला तिच्या बॉडी लोशन लावून देते आणि बॉडी लोशन लावणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे बाळाची त्वचा जी आहे छान हायड्रेट राहते आणि छान तुकतुकीत राहते. बॉडी लोशन लावून झाल्यानंतर बाळाला जिथे जिथे मोड पडते, जसं की मानेमध्ये, काकेमध्ये, ह्या टोंगळ्याच्या खाली वगैरे, गुडघ्यांच्या खाली जिथे जिथे मोड पडते त्या त्या ठिकाणी आपल्याला पावडर अप्लाय करायची आहे. कारण मानेमध्ये तर जास्तीत जास्त, कारण चबी बेबी असेल तर खूप मानेमध्ये घाम येण्याची शक्यता असते आणि वातावरणसुद्धा तसंच आहे गरमीचं, कारण किती म्हटलं तरी पाऊस येत नाही आहे आणि खूप गरमीचं वातावरण आहे. तर अशा प्रकारे मी तिला पूर्ण जिथे जिथे घाम येऊ शकतो तिथे तिथे पावडर लावून घेते आणि छान तिच्याशी खेळत वगैरे <laughs> तिची तयारी करून द्यावी लागते. आणि नंतर छान तिला कपडे वगैरे घालून तिला छान मी काजळाचे टिक्के लावून देते. आमच्याकडे अशी माझी आई वगैरे सांगते की काजळाचे टिक्के लावणे छान असते, त्यामुळे बाळाला नजर लागत नाही. तर ठीक आहे, मी पण तसंच करते आणि काजळाचे छान असे टिक्के लावते आणि माझी पिल्लू खूप छान असे टिक्के लावू देते.
स्वानंदी तयारी वगैरे झालेली आहे स्वानंदीची, मेकअप वगैरे झालेला आहे आणि माझी पिल्लू आता मस्त गागा करते दूध पिऊन. हो ना पिल्लू, हो ना. आणि बाहेर छान असा आभाळ आलेला आहे, मोठा असा काळाशार असा ढग आलेला आहे. बहुतेक पाणी येईल असं वाटतं, पण काही खरं नाही, कारण पाण्याचं तर काही आपल्या हातचं नाही आहे. तर आता एक फेरफटका मारला पिल्लूला गॅलरीमध्ये की पिल्लू मस्त गाई गाई करते. हो ना पिल्लू, गाई गाई करायची ना तुला, करायची ना तुला गाई गाई करायची ना. <laughs> आई काय करते इकडे? आई कपडे धुवत आहे. चला मग आता पिल्लूला झोपून देते. बाय कर, बाय बाय कर, कर बाय. सांगितल्यावर नाही कर, बाय कर, बाय कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बाय कर, बाय पिल्लू. स्वतःच्या हातानंच येते ती टोंगळ्यावर आणि आता त्या पुढची स्टेप घेण्याच्या मागे आहे. बघा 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 बघा, झुलते झुले, झोके घेतल्यासारखी झुलतेच नुसतं, पुढे नाही जात आणि मागे नाही जात. नाही हो, खूप धावते ती अशी.
गंदू आणि ते गंदू बॅड ग. डोकं नाही आदडू पिल्लू, प्लीज. पिल्लू, अग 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 अग. पिल्लू. Oh my God, शान माझं बाळ, शान माझं बाळ, शान माझं बाळ. असं या लागतं. अग बाई, असं होतं मग. अशी पुढची स्टेप घेणं चालू आहे आमच्या पिल्लूची. डोकं रेड रेड झालं तिचं पण खरंच.
तिनं दोन वेळा डोकं आपटलं ना त्या पाहिजे.
बापरे पिल्लू, हे काय आहे? बघ डोकं हे लाल झालं तुझं. एवढं जोराने डोकं आदळत असते का पिल्लू? Bad girl. भरपूर झोपून देण्याचा प्रयत्न केला पण मॅडम काही झोपला नाही. आणि नुसतं खेळायचं मूड आहे बा मॅडमचं. हो ना मॅडम? हो ना? <laughs> नुसतं खेळायचं मूड आहे. आणि बस काय काय नवीन नवीन आवाज काढणं चालू आहे आता. आणि रांगण्याचा प्रयत्न चालू आहे, रांगण्यासाठी टोंगड्यावर येते छान. आणि सू आणि शी, नुसतं सू आणि शी, शू आणि शी.
गेल्यानंतर स्वानंदी झोपली. तुम्ही बघा, खूप भयानक प्रयत्न केले तेव्हा मॅडम झोपल्या आणि आता झोपलेले आहेत. आता उठल्यावरती बघू आता काय आहे त्यांची प्रतिक्रिया. आणि जेवण सुद्धा तिचं दुपारचं उठल्यानंतरच असते. तर चला उठल्यानंतर सांगते तुम्हाला.
उठला तू? उठला? उठला माझं बाळ? ये तुला काढू.
बापले आले बापले आले बापले आले बापले आले बापले आले बापले.
इकडे पिल्लूसाठी ज्यूसची तयारी चालू आहे. अनारचा ज्यूस काढणं चालू आहे. हो ना पिल्लू? ज्यूस पिते ना तू? उठला पिल्लू, उठला. हो ना पिल्लू, तू उठली ना? काय करून राहिली आई? काय करत आहे? तुझ्या ज्यूसची तयारी करत आहे. Juicy juicy. 2:30 वाजले आणि स्वानंदी उठली आहे 2:30 वाजता. आता स्वानंदीच्या काहीतरी जेवणाची व्यवस्था करावी लागते. जेवण आहे पिल्लूचं, हे आहे ओट्सचा शिरा, जो की आपल्या चॅनलवरती याची रेसिपी अवेलेबल आहे. चल पिल्लू ग, हा कर. हा थोडंसं, हा थोडंसं ओटाला लावा लागते, मग तोंडामध्ये गेलं आणि टेस्ट समजली, मग आ होतो आमचा. हो ना पिल्लू? कर आ कर. आवडला आवडला आवडला.
तोंडात भरू दे असं चमच्याने घेऊन घे.
नाही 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 नाही, घेतो ना, घेतो ना. हळूहळू हळूहळू घ्या लागते.
हळूहळू.
हळू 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 ग मा. आता बघा कशा आ होते.
हाताचं काढून, हाताचं काढून घे.
हो हो हो. आ. ग ना पिल्लू, घे ना. आमची पिल्लू मस्त जुजू करत आहे आणि पिल्लूचा ड्रेस चेंज झालेला आहे, कारण आमची शुशू शिशी झाली की आमचा ड्रेस ओला ओला होतो, मग आम्ही चेंज करतो. अशा न्यू न्यू आणि जुना जुना ड्रेस घालतो, कारण खूप गरमी होत आहे. इतकी गरमी होत आहे आज भयानक. असं वाटत आहे कधी कधी पाऊस येतो आणि कधी कधी नाही, आणि पाऊस काही यायचं नाव घेत नाही आहे. हो ना पिल्लू? हे घे, हात नको भरू. बघा आम्हाला हात भरवायचा असतो आणि आम्ही जेव्हा जेवण करतो तेव्हा आम्ही डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्ण भरलेलो असतो. हो ना पिल्लू? तू इकडे बघ. हा घे, मोबाईल मध्ये तिला दिसायचं असते आणि मी याच पोझिशन मध्ये जेवण करवत असते, म्हणजे असं उशा वगैरे लावते, म्हणजे बाळ थोडंसं असं होतं आणि त्याच्यावरती मग छानपैकी बाळाला जेवण देता येते. याच्याकडेच बघायच्या, याच्याकडेच बघायच्या. आला आमच्या पिल्लूचं जुजू झालं. हो ना पिल्लू? झालं पिल्लूचं जुजू. आणि बघा आम्ही म्हटलं ना जुजू करताना पाणी यायला पाहिजे, पाणी येत आहे. ए पाणी येत आहे, पाणी येत आहे, पाणी येत आहे. ए क्लॅप क्लॅप करा. बघा कसं पाणी येत आहे. मस्त पाणी येऊन राहिलं, छान वाटत आहे आता पाणी येत आहे तर. कसं वाटत आहे पिल्लू? छान वाटत आहे ना? चला बाबा ओलं होऊ आपण. चला पकडा पकडा आई साहेब. अरे आई तर लपली, ती आई लपली तिकडून, ती लपली तिकडून. उघड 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 पिल्लू. आई कुठे आहे? कुठे आहे आई? कुठे आहे? उघड आईला, उठ आईला. अरे बघ आई, आई इकडून. कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले? दिसली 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 माझ्या पिल्लूला. घे बाई घे.
शहाणा बाळ. तर अशा प्रकारे आमचा दिवस रोज जात असतो. पण आता बरं वाटून राहिलं, थोडं पाणी येत आहे तर. खूपच आजच्या सारखी तर गरमी कधीच नाही झाली म्हणा. ह्या बघा कुठे गेल्या पाण्यामध्ये. थेंब थेंबच पाणी आहे, जास्त नाही आहे पण आहे. पण बरं वाटत आहे तेवढंच. चांगलंच आभाळ आलेलं आहे, पाणी यायला पाहिजे आता चांगलं. इकडून खूप आलं आहे ना, चांगली गोष्ट आहे ना, आलं पाहिजे ना पाणी. आनंदी कशात बसली? टपमध्ये. टपमध्ये काय करत आहे पिल्लू तू? हाय पिल्लू, आनंदच खूप झाला आहे टपमध्ये बसल्यानंतर. अरे बापरे, अरे बापरे, एवढा आनंद कशाचा? विठ्ठल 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 पिल्लू विठ्ठल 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 विठ्ठल. बापरे, स्ट्रॉंग गर्ल.
हो.
बघा स्ट्रॉंग गर्ल. आई पाहिलं पूर्ण आई मान दुखल ग बाई. हे अगं बाई, बाबाचे हेल्मेट घातलं माझे पिल्लू.
3 वाजता स्वानंदीचे बाबा आले होते आणि ती त्यांच्या हेल्मेटसोबत खेळत होती आणि भरपूर एन्जॉय केला तिने. हेल्मेटला अजिबात घाबरली नाही ती आणि तिच्या बाबासोबत पण थोडीशी मग खेळली. आणि बाहेर छान असं पाऊस पडत होता म्हणून आम्ही बाहेरच होतो. आणि <laughs> तिला असंच खेळायला पाहिजे. झोपते खूप कमी ती आणि खूप तिला खेळायला पाहिजे. ती खूप ॲक्टिव्ह असते दिवसभर.
बस.
एवढं ना हसू ना बाबा.
करा म्हणते, आणखी करा म्हणते तसं.
जास्त हसू नसती मग त्रास होतो. थोडंसं कसं असं.
बाबांसोबत खेळून झाल्यानंतर फायनली ती थकल्यानंतर स्वानंदी झोपी गेली 5 वाजता.
खूप रडारडी करून फायनली मॅडम झोपल्या आहेत, स्वानंदी मॅडम. आणि अजिबात आज काही जेवण वगैरे जेवत नाही आहे, दूधही व्यवस्थित पित नाही आहे, खूप चिडचिड करत आहे. तिला बरं नाही त्या कारणाने करत असेल बहुतेक ती, आणि खूप चिडचिड करत आहे. आणि कशी बशी आता अर्धा तास होत आला आहे ती झोपलेली आहे. चला ती झोपली आहे तोपर्यंत मी चहा पाणी वगैरे आटपून घेते आमचं. उठलेले आहेत, मॅडमची शू शी पण झालेली आहे, हो ना पिल्लू? आणि आम्ही शू शी करता करता हातपाय तोंड वगैरे धुवून घेतले. आता छान तयारी करत आहे. आता आम्हाला घुमी घुमी करायला जा लागते बाहेर, हो ना? रेडी. आता काय करते पिल्लू? आता थोडासा ज्यूस पिते अनारचा. आंबा खायचा का पिल्लू तुला? आंबा आता दोनपैकी एक थोडासा नाश्ता द्यायला लागते आणि मग तिला घुमी घुमी करायला जावं लागते, कारण आता टायमिंग झाला बघा, चुईमुंग्या लागल्यासारखं झालं. खेळणं चालू आहे, काय खेळणं चालू आहे? बाबाच्या पोटावर खेळणं चालू आहे. काय अरे पिल्लू, अरे अरे अरे, जे ते खायलाच पाहिजे हिला. हो नाला, तिला खूप आवडते ही बेल. अरे बापरे पिल्लू, हे काय आहे रे पिल्ल्या, काय आहे हे? असा घ्या लागते आणि असा तोंडामध्ये टाका लागते. बघा असा पिल्लूचा नाश्ता चालू आहे. स्वानंदीचा आंबा खाऊन झाल्यानंतर आणि पूर्ण अंग भिजवल्यानंतर, पूर्ण भरवल्यानंतर आम्ही मग देवाजवळ दिवे लावून घेतले. आणि स्वानंदीला भयानक जय जय बाबा म्हटल्यानंतर खूप आवडते तिला जय जय बाबा करायला आणि देव करायला आणि प्रार्थना वगैरे, ते दिवा अगरबत्ती वगैरे दिसते ना तिला, तर ती खूप खुश होते. आणि ती कितीही रडताना असो, कितीही रडताना असो, तिला देवाजवळ नेलं की ती आपोआप शांत होते. काय माहिती काय आहे तिच्यामध्ये, पण हे आहे की तिला देवाजवळ नेला आणि दिवा लावला की ती खूप शांत होऊन जाते. आणि नंतर आम्ही छान मन लावून देवपूजा केली. स्वानंदीचे संध्याकाळचे जेवण हे आहे भात. आणि अशा प्रकारच्या चॉपरमध्ये मी तिला स्मॅश करून देत असते. आणि हे आहे वरण. वरणाची डाळ कमी आणि थोडंसं पाणी पाणी जास्त अशी घेत असते मी. आता हे चॉपर फिरवते, मग याची कन्सिस्टन्सी अशी थिक बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आणि अशा प्रकारचं देते मी तिला. आणि मी या चॉपरमध्येच करते बघा, एकदम असं भगरसर होते आणि खूप असं पेस्ट सारखं नाही होत. आणि खूप मिक्सरमधून फिरवलं ना तर मग ती खात नाही. तुमचं बाळ खात असेल तर ठीक आहे, पण ती खात नाही म्हणून मी अशी चॉपरमध्ये करते आणि अशाच कन्सिस्टन्सीचं तिला मी देते. चला आता तिला खायला देते. आवडलं पिल्लू? पिल्लू काय खाताय माझी पिल्लू? वरण भाता.
8-8:30च्या दरम्यान मी रात्रीचे स्वानंदीला जेवण देते आणि जेवण झाल्यानंतर थोडंफार खेळल्यानंतर 9-9:15च्या दरम्यान स्वानंदी झोपी गेली आणि तिला स्टार्टिंगला पाळण्यामध्ये झोपून दिलं होतं आणि नंतर मी झोपते तेव्हा मी तिला खाली बेडवरती घेतलं आणि अशा प्रकारे स्वानंदी 9:30-9च्या दरम्यान झोपी गेली आज आणि छान झोपते ती रात्रभर, त्रास वगैरे काही देत नाही एवढा. आधी खूप देत होती जेव्हा ती छोटी होती, म्हणजे 1-1.5 महिन्यापर्यंत भरपूर त्रास दिला तिने, पण आता अजिबात त्रास देत नाही. आणि झोपण्याची हे बघा स्टाईल बघा किती छान आहे, खूपच छान. म्हणूनच मी थोडासा मोठा व्हिडिओ शूट केला आहे तिचा, खूप छान वाटत होतं मला झोपण्याची स्टाईल. चला, हे होतं आजचं स्वानंदीचं डेली रूटीन आणि मी जेवढं शेअर करू शकले दिवसभरात तेवढं शेअर केलेलं आहे. बाकी स्वानंदी दिवसभरात काय काय खाते हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल की मी तिच्यासाठी भरपूर असे सत्व तयार करून ठेवलेले आहेत, भरडी तयार केलेली आहे, सॅरामॅक्स वगैरे तयार केलेला आहे, तर तो वगैरे आणखी मी तिला भाज्यांमध्ये काय देते, आणखी तिला बाळांना काय द्यावं आणि काय नाही हा पण विषय असेल त्याच्यामध्ये. आणि मी प्रयत्न करेल तो व्हिडिओ घेऊन येण्याचा आणि तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हाला सांगा, मी तो व्हिडिओ नक्की घेऊन येईल की बाळाला काय काय द्यावे आणि काय काय नाही आणि भाज्यांमध्ये सुद्धा काय काय द्यावे काय काय नाही ते पण मी घेऊन येईल व्हिडिओमध्ये. तर हा होता आजचा व्हिडिओ आपला स्वानंदीचं डेली रूटीन. स्वानंदी सकाळी उठते आणि संध्याकाळी सकाळी 8 वाजता उठते आणि संध्याकाळी 11ला 10ला झोपते. पण आता तिचा टायमिंग दिवसेंदिवस बदलत आहे. आता ती सकाळी 6लाच उठते आणि रात्री 9लाच झोपत आहे. तर असा तिचा काहीसा टायमिंग होत आहे. आणि भरपूर मुलांचे आठवड्याला महिन्याला टायमिंग चेंज होत असतात, तसाच तिचंसुद्धा होत आहे. आणि हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा. Thank you.